4-5 महिने, 2-3 दिवस, 8 दिवस अगोदर सांगायचं म्हणलं का, तेव्हापासून आपण कसं संबंध.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. गेल्या 8 दिवसात पडलेल्या पावसामुळे या बीड शहरातील जालना रोड परिसरामध्ये अखंड पाणी होतं. हा रस्ता सुद्धा पाण्यात होता. मात्र या ठिकाणी अशी एक घटना घडली आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हा एक मॉल आहे, मोठा मॉल आहे बीड शहरातला आणि याच मॉलच्या जे काही साहित्य आहे, 30 टन तांदूळ जे आहे तो या ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी आणला जात होता. मात्र आणण्याच्या वेळेस हा 30 टन माल आहे त्या ट्रकमध्ये आणि ही जी काही नाली आहे, ह्या रस्त्यावरील नाली अख्खं कमी कमकुवत आहे. त्यामुळं ट्रकचं वजन आणि तांदळाचं वजन 45 टन झालं आणि गाडी रिवर्स घेत असताना हा काही स्लॅब टाकला आहे, लोखंडी स्लॅब आहे, तो खचला गेला. मात्र या मॉलच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर या मालकानं अक्षरशः गाडी चालकाला कालपासून या ठिकाणी डांब अडकून धरलंय. गाडीमध्ये अर्धा माल आहे, अर्धा माल उतरलाय आणि अर्धा माल त्या ट्रकमध्ये आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर न्याय आणि अन्यायाच्या गोष्टीमध्ये पाहिलं गेलं तर या काल बीड जिल्ह्यातली जी काही संघटना आहे, चालक मालक ट्रक संघटना असेल, ती या ठिकाणी आलेली आहे. त्यांनी मागणी सुद्धा केली आहे. मॉलची जी काही मॅनेजर आहेत त्यांचं म्हणणं आहे की जे स्लॅब आहे तो मागे घेत असताना ट्रकच्या माध्यमातून दबला गेला आणि तो भरपाई करावी आणि तो भरपाई संदर्भामध्ये किमान आम्हाला 50,000 रुपये भरपाई द्यावी, कारण तो चालक इथपर्यंत रात्रंदिवस प्रवास करून आलाय, त्यांचा माल या ठिकाणी सुरक्षित उतरलाय. मात्र ज्यावेळेस मध्ये घेत असताना ट्रकच्या वजनाने ज्यावेळेस नालीवरचा स्लॅब दबला गेला म्हणून 50,000ची मागणी करून त्याला कालपासून या ठिकाणी अडकून धरलंय. माझ्या पाठीमागं आता हे चालक मालक संघटना आहेत, सगळे आहेत, मॅनेजर आहेत. आपण मॅनेजरना बोलण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी करणार आहोत. काय नेमकं प्रकरण आहे? कालपासून या ठिकाणी ट्रक उभा आहे. मॅनेजर साहेब, ते मॉलचे मॅनेजर आहेत. काय मागणी होती या ठिकाणी? तुमचा जे माल आला आहे, 30 टन तांदूळ आहे, कालपासून ट्रक या ठिकाणी थांबून ठेवला आहे अशी त्यांची म्हणणं आहे. नेमकं काय मागणी केली त्यांच्याकडे आणि ट्रकच्या माध्यमातून तुमची कुठून माल आला होता, एकंदर काय सांगाल?
मागणीच्या विषयी जर बघतात तर मागणी तशी फार ते फार काही केली नव्हती. शब्द असे होते की आमच्या लँडलॉर्डचे की ही जे चेंबर जे आम्ही ते ट्रकमुळे जे की उद्ध्वस्त झालं आहे त्याची रिपेअरिंग करून देणे. त्यासाठी सचिन कानकरे सर जे आमचे लँडलॉर्ड आहे, त्यांचे एक मॅनेजर इकडे मिस्टर कृष्णा म्हणून, ते एका मिस्त्रींना इकडे घेऊन आलेले. मिस्त्रींनी त्याचं कोटेशन काढलं. सर, कोटेशन काढून माहिती पडली की 36,000, ते म्हणतात की पूर्ण दुरुस्ती करायला 36,000 रुपये लागेल. एवढं बोलणं करून बघितलं, पण कानकरे सर जे होते ते म्हटले की 22,000 यांनी पे करावे इथे जे काम करतात ते, आणि बाकीचे उरलेले पैसे ते पे करून ही कामाची दुरुस्ती करून घेणे.
नक्कीच पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 8 दिवसामध्ये मोठा पाऊस झाला. या पावसात सुद्धा हे चेंबर भुजलं गेलं होतं, रस्त्यावरून पाणी वाहत होतं. मात्र हे चेंबर तुमच्या माध्यमातून बांधलं गेलंय की नगरपालिकेचं आहे? नाली नगरपालिकेचं आहे, मात्र चेंबर कोणी बांधलंय ही महत्वाची गोष्ट आहे.
साहेब, शब्द ते आहे की आता आम्हाला पण माहिती की चेंबर कोणी बांधलेलं आहे. मला इकडे येऊन झाले 8 महिने. तसं बघायला गेलं चेंबर कोणी बांधले तर इकडचे जे रहिवासी आहे, जे की आपल्या दुकानामध्ये कामाला आहे, मी जर त्यांना जर म्हटलं की ते जर बोलेल तर मग माहिती पडेल की हे चेंबर कोणी बांधलेलं आहे.
ट्रक हा कालपासून या ठिकाणी उभा आहे. आता काय मागणी तुमची?
मागणी रिलायन्सची काहीच मागणी नाही आहे. मागणी आहे की लँडलॉर्ड म्हणतात की तुम्ही याची भरपाई करून द्या, मग ट्रक अनलोडिंग करा.
तुमच्या मार्टला त्या माणसाने लोडिंग 30 टन तांदूळ आणून दिलाय आणि त्याची अडवणूक होती असं तुम्हाला वाटत नाही?
आम्हाला तर वाटतं, आम्ही तर सहकार्य करायला तयार आहे. इव्हन यांच्या बॉसला मिस्टर विनोद जे असतात कर्नाटकामध्ये, मी त्यांना वारंवार काल फोन केले, व्हॉट्सअपवरती चॅटिंग पण केली. ते काय म्हणतात, हा माणूस बाहेरचा आहे, ते बाहेरचे, तुम्ही इथले लोकलचे, तुम्ही काय ते लवकर लवकर निर्णय घ्या. काय 2-4 हजारामध्ये जर का ऐकत असेल तर त्यांना सांगेल 2-4 हजार रुपये घ्या, मजुरी घ्या, एवढं काम संपवून द्या आणि माझे ट्रक खाली करा, मला जाऊ द्या. त्यांचा शब्द असा आहे. माझं जे बॉस आहे, माझे बॉस पण मला हेच म्हणतात की लवकर लवकर ट्रक अनलोडिंग करू द्या, त्यांना पण पुढची काही ट्रिप आहे, त्यांना पण जालना साईडला जायचे आणि तिथून त्यांना राजस्थानला जायचे. जसं मी काल यांच्याशी बोललो, बरोबर ना? तुम्ही असंच म्हटलं ना मला.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी जी काही ट्रक आहे तो तांदळाचा आहे. नुकतीच दिवाळी जवळ आली आहे, दिवाळीमध्ये सामान सुद्धा लागणार आहे. मात्र या ट्रकमध्ये सध्या तांदूळ अर्धवट उतरलेला आहे, अर्धवट तसंच आहे. आता ही ट्रक कधी सोडतात आणि त्या चालकाकडनं कधी भरपाई करून घेतात किंवा काय मागणी आता या ठिकाणी केली जाते हे येणारा काळच ठरवेल.
लेके आया था बेल्लारी से मैं चावल यहाँ पे Beed में. कल सुबह आया था 7 बजे यहाँ पे. फिर यहाँ इन्होंने बोला गाड़ियाँ अंदर लगाना अनलोडिंग के लिए, तो इनका चैम्बर टूट गया. ये मालूम नहीं था कि चैम्बर कितना उंडा है. मैं नया आदमी था इधर. और ये नुकसान मांग रहे हैं 50,000 रुपये. और वो कल से परेशान कर रहा, दो दिन गाड़ी खड़ी रहेगी, अपने आप ऑटो में पैसे देके जाओ.
हो गई क्या?
अभी आधी गाड़ी रोका है, आधी गाड़ी बाकी रखा है इन लोगों ने. बोले बोले पैसा दोगे जब भी गाड़ी अनलोड होगा.
खाना कुछ खाया?
खाना सुबह से नाश्ता किया सर.
हा जो गाडी ओनर आहे, हा गाडी ओनर आपला बल्लारीहून या स्मार्ट बाजारचा तांदूळ घेऊन या ठिकाणी आलेला आहे. मला सकाळी आमचे मित्र वनवे साहेब यांचा फोन सकाळी 8 वाजता आला की अशा अशा पद्धतीने मी काल मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी आलो असता एका आपल्या वाहनधारकाला या ठिकाणी अडचण आलेली आहे आणि तो काल सकाळी 7 वाजल्यापासून इथं परेशान अवस्थेमध्ये आहे. त्याला कुठलीही मदत या ठिकाणी अनोळखी असल्यामुळं करण्यात येत नव्हती. म्हणून मला वनवे साहेबाच्या फोननंतर मी सकाळी तो ओनर माझ्याकडे 10 वाजता घेऊन आले. 10 वाजता तो ओनर आल्याच्या नंतर मी त्याला सविस्तर काल जी झालेल्या गोष्टीची मी त्याला विचारणा केली. तर त्याच्या सांगण्यावरून मला असं सांगण्यात आलं की ह्या मॉलच्या सिस्टमने इथल्या त्यांच्या प्रेमायसेसमध्ये जे त्यांचे मॅनेजर वगैरे जे आहेत त्या लोकांनी त्याला पाठीमागं त्यांच्या गोडाऊनची व्यवस्था असताना त्यांनी समोरवरून त्या मॉलच्या समोरवरून त्यांना गाडी त्यांच्या सांगण्यावरून ती गाडी रिव्हर्समध्ये त्यांना पाठीमागं अनलोडिंगसाठी त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला.
तो प्रयत्न करत असताना नगरपालिकेच्या नालीवरती जो स्लॅब आहे तो स्लॅब ह्या गाडीच्या वजनामुळे तो स्लॅब खाली खचल्या गेला. तो स्लॅब खचल्याच्या नंतर ते गाडी त्याच्यानंतरही पाठीमागं मॉलच्या समोर ती रिव्हर्स लावलेली आहे. सध्या परिस्थितीमध्ये ती गाडी आहे त्या स्थितीमध्ये दिसते आपल्याला. त्या गाडीमधला जवळपास अर्धा माल हा अनलोडिंग केला आणि अर्धा माल अनलोडिंग केल्याच्या नंतर ह्या सिस्टमनी ती गाडी थांबवून घेतली आणि त्याला अशी दमदाटी करायला सुरुवात केली की आमचा नालीवरचा स्लॅब तुझ्या गाडी रिव्हर्स घालल्यामुळं तुटलेला आहे, तर तो नालीवरचा स्लॅब दुरुस्त करण्यासाठी आम्हाला तुझ्याकडनं 50,000 रुपये लागतील. तो खर्च आमचा तो नालीवरचा स्लॅबचा 50,000 रुपये लागला. तर तो गाडी ओनर त्या व्यवस्थेला वारंवार विनंती करत होता की साहब मैं बहुत दूर से आया वाला हूँ, साहब मैं खुद गाड़ी ओनर प्लस चालक हूँ, मेरे पास इतना पैसा नहीं है, आपने जो बोला था वही सिस्टम से मैंने गाड़ी लगाया, मेरी कुछ भी गलती नहीं है, फिर भी ये लोग मेरा मान रहे नहीं, तो उसके वजह से मैं आपके पास आ रहा हूँ, तो मेरे को सहायता करो. अशा पद्धतीने आम्ही आता ह्या सिस्टमला विचारणा करण्यासाठी आलेलो आहोत. तर त्यांच्या मॅनेजरशी संवाद साधला असता ते मॅनेजर म्हणले की मी 11 वाजेपर्यंत येऊ शकत नाही, 11 वाजता आल्याच्या नंतर मी तिथून पुढे मी तुमच्याशी बोलेल आणि तुम्हाला काय आहे ते मी तिथून पुढे मी सांगेल.
काय मागणी आता?
आमची मागणी आहे की त्या ड्रायव्हरची, त्या ओनरची कसल्याही प्रकारची स्वतःहून केलेली चूक नाही, त्याच्यामुळं त्याला ही जी आवाजवी मागणी करून त्याला जी अडवणूक करण्यात येत आहे ती करण्यात येऊ नये. त्याच्या गाडीतला राहिलेला अर्धा माल आहे तो खाली करून त्याला पूर्ण ठरल्याप्रमाणे त्याच्या बिल्टीप्रमाणे तो पूर्ण भाडं त्याला देऊन या ठिकाणाहून त्याला रवानगी करण्यात यावी.
तर हा काल ट्रक आपला बाहेरच्या स्टेटमधून इथं मॉलचा सामान घेऊन आलेला आहे. तर त्या गाडीमध्ये तांदूळ आहे, जवळपास 30 टनाची गाडीचे लोडिंग आहे. आणि ह्या जे मॉलला सिस्टीम जी आहे ते जे ते पाठीमागं आहे गाडी खाली करण्याची. आणि मॉलचा मॅनेजरचा पण भेटलं होतं मला हे जागा मालकाच्या रात्री. मी मॉलला खरेदी करण्यासाठी आलतो, त्यावेळेस इथं गोंधळ पाहिला मी. मी विचारणा केली हो काय काय हा प्रकार आहे, हा ट्रक व्यवसाय आमचा बी असल्यामुळं आणि संघटनेत असल्यामुळं. पण ते विचारणा केली असं ते म्हणले समोर काय गाडी खाली करण्याचा नियम नाही आमचा. मॉलचे मॅनेजरनी सांगितलं, त्या जागा मालकाच्या मॅनेजरनी पाठीमाग आहे. मग मी म्हणलं समोर मग हा ट्रक मालकाने लावला, ट्रकवाल्याने लावला का? नाही म्हणले मॉलवाल्याने लावला. तर ही जी नालीवर आहे ते नाली कच्ची आहे आणि एवढी लोडिंग काय पाठीमागे जात नाही. हे मॉलवाल्याचं काम होतं, ट्रकवाल्याला तर वरून काय दिसणार नाही खाली काय अंदाज. आणि नंतर गाडी रिव्हर्स घेतल्यानंतर अर्धी गाडी खाली केली आणि नंतर त्याला अडवलं आणि त्याला 50,000ची मागणी, दमदाटी आणि त्याच्या ट्रान्सपोर्टला सुद्धा फोन करून करून परेशान केलं बाहेरच्या. आणि असं मग Beed जिल्ह्यात व्हायला नाही पाहिजे. आणि हा एकटा माणूस आहे, पण ह्या मॉलवाल्याच्या लक्षात नाही की ही एक युनियन आहे, ही संघटना आहे, याचे पण भाऊबंद बीडमध्ये आहेत, ऑल महाराष्ट्रामध्ये आहेत, ऑल स्टेटमध्ये आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळं युनियन आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आणि इतर संघटनेचे लोक आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणे आहे आणि योग्य ते न्यायच आम्ही मागत आहोत. आणि त्याचा कुठलाही त्याला त्रास न होता आम्ही त्याला इथून मॉलच्या मॅनेजरशी बोलून आम्ही त्याला खाली करून पाठवणार आहे.
जालना रोडला पहिलेच पावसाळ्यात फार अडचण आहे. आत्ता पाहिलं आपण 4-5 दिवसापूर्वी एवढं पाणी होतं की इथं जाता येत नव्हतं. पाणी गुडघ्यापेक्षा जास्त आहे आणि हा स्लॅब चुकीच्या पद्धतीने ह्या मॉलवाल्यांनी टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या ट्रक मालकाला किंवा ट्रक ड्रायव्हरला ते ह्या प्रकारे जी दमदाटी करून जे पैसे मागतात ते सरासर चूक आहे. आम्ही ट्रान्सपोर्ट युनियन मोटर मालक काकडे चालक संघटनेचे काकडे साहेब, मी आणि आमचे जे पदाधिकारी आहेत हे सगळेजण इथं आलो आहोत.
विश्वगती मोटर मालक चालक संघ.
आम्ही त्याला कुठल्याही कसल्याही प्रकारचा काही खर्च लागू देणार नाही, नाहीतर आम्ही पुढील त्यांची कारवाई करू त्यांच्या विरुद्ध.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.